अयोध्या येथे प्रभू श्रीरामचंद्र यांची प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारी रोजी करण्यात आली. त्या दिवशी सर्वत्र उत्सवाचे स्वरूप आले होते. बाभुळगावसह संपूर्ण तालुक्यात दिवसभर विविध कार्यक्रम नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने राबविले. बाभुळगाव शहराला लागून असलेल्या फसाटे लेआउट येथील हनुमान मंदिरात दिनांक बावीस रोजी सायंकाळी महाआरतीचे आयोजन बलशाली गणेश उत्सव मंडळ व विश्व हिंदू परिषदेच्या वतीने करण्यात आले. परिसरातील महिला, पुरुष, मुलांनी या महाआरतीमध्ये मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. लेआउटमधील महिलांनी हनुमान मंदिर ते मानवता मंदिरापर्यंतच्या रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी काढून त्यावर दिव्यांची व फुलांची सजावट केली. बलशाली मंडळाच्या मंडपामध्ये प्रभू श्रीराम व हनुमान यांच्या प्रतिमा ठेवण्यात आल्या होत्या. संपूर्ण परिसरात रोषणाई करण्यात आली. हनुमान मंदिरात पूजन केल्यानंतर श्रीराम व हनुमान यांची आरती करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुधीर रोकडे, सुधाकर ठाकरे, दिनेश रोकडे, शुभम सागडे, चंद्रशेखर लांडगे, शुभम आसकर, आयुष सागडे, वैभव जयपूरकर, वैभव मून, विशाल पिसे, कार्तिक घ्यारे, चंद्रकांत मांडवगडे, अमोल मेश्राम, अमोल घाटोळ, सुदर्शन रोकडे, आदित्य चनकापुरे, प्रणय पिसे, तिलक डोंबडे, जय घ्यारे, रोहित टाके, वेदांत सरडे, अभिषेक रोकडे, शिवम पाटणकर, सुनील उपरीकर आदींनी परिश्रम घेतले.